दिवस दुसरा आहे, आता आम्ही चाललोय मच्छी मार्केटला. <laughs> नाही काय खातो? बिस्किट खातो. बिचाराला उठून आण.
ऑनलाईन चालतं का?
स्वारगेट स्वारगेट आहे का?
ऑनलाईन आहे का? ऑनलाईन चालतंय का?
ऑनलाईन चालतंय का? ऑनलाईन आहे ना?
ठीक आहे, असू दे.
हाय हाय, बरं झालं ऑनलाईन चालू झालं.
गाडी बघ, गाडी. जाऊ का आई? चला ताई, चला.
गाडी बसव की गाडी बंद कर.
हा हा, चल.
जा बसव,
हो हो, हळू जावा, हळू जावा.
जा बसून ये जा.
दाजी चला. जाऊ का?
हा या.
हं?
फोन कर गेले. हो हो. गाडी ही चाललेलीच गाडी, बरं झालं टायमिंगला भेटली काय.
हा
चला.
तिथेच ना?
बाहेरच उभा कर गाडी.
बिग वनचं हे मच्छी ना ग.
बाभुळगाव, इंदापूर.
तिकडे आतमध्ये नाही का?
नाही.
चलो चलो, उतरो उतरो उतरो. चला आपण आता बघूया मासळी बाजारपेठ.
आणली का?
हं?
चांगलं
हं?
चिलापी.
सगळे चिलापीच असतात.
ए बाय बाय ग.
आपण कोणते घेतोय? चिलापीच. आणि बाई तिकडे काय करते?
तिने घेतले अर्धा किलो, एक किलो.
वेगळे
किती? तीन किलो का काय?
हेच का?
हम्म. जिवंत, ते जिवंत मासे
हा का?
आतमध्ये.
हो, जिवंत आहे. डोळा फिश मासा आहे. तू कुठे चालला?
दे त्याच्या हातात दे, दे त्याच्या हातात फोटो काढ.
काय मासा? सुनील, फिश घे तुझा.
दोन घेऊ मच्छी.
हे घेऊ का?
हातात धर ना, हात धर का हातात.
अरे हो, हे बघ सटकतोय हो तो.
असं धरायचं. नाही धरत, नाही धरत.
अरे इथून ये, कोणती लाईन?
हम्म? जिवंत आहे, जिवंत आहे तो, जिवंत. हा केवढा मोठा आहे बघ. चार किलो घेतलेत बघा. मस्त मस्त. नीट फिश खायचं ना आपल्या, फिश खायचं ना. वा वा, कसं म्हणतो? वा. ले देवा, एक फोटो काढायचा आहे मला. मस्त आहे.
घ्यायचा का अजून? घ्यायचा अजून?
बस की किती घेतले?
कसं व्हायचं?
अगं आडवा काढ म्हणलं, उगाच काढली. अगं तो कसा खेळतोय ना.
अरे आता किती घेतलंय आता? हा बस झाले की आता काय करायचं? आता तळा पण जास्त.
फ्राय करा भाजी
नाही नाही, भाजी पण करायची, चुरून खायला लागतं.
थोडीशी. काढलं का फोटो? हे बघा तुम्ही, जिवंत आहे हा मासा. धर धर बेटा, जिवंत आहे तो, हालतोय. <laughs> बाबा घ्या, तुम्ही घ्या. ठेवू का बॅग?
दोन्ही हातात त्याला, हातात दोन्ही हातात धरायला.
नाही ना तो धरत, घाबरतोय तो.
दोन धरा की. दोन येतं, दोन धर.
ए निकिता,
हात घाण झाला, हात घाण.
हं? पुसावं लागेल. पुसया पिशवीला. ह्या पिशवीला पुस ना. अगं ह्याला पुस ना थोडं.
हा है कुठे? काय करायचं ताई? फिश खायचं ना नीर? फिश फिश खायचं ना? फिश हा आवडत त्याला. <laughs> काय झालं? अजून घेती? अजून घेते काही?
किती बाय? शंभर.
पिशवी दे आपले.
हे ते फोटो काढायचं ना तुला?
हा चल बरं.
दे त्यांना शंभर.
उचलता येईल का ग मला फोटो काढायला? अहो, केवढा आहे हा, धरताच नाही येत त्या. काय नाव आहे ह्या माशाचं?
त्यांना विचार. माशाचं नाव काय हो?
मांगूर मासा आहे, मांगूर.
मांगूर.
भारी आहे, भारी. झेपत नाहीये. हो, मांगूर मासा कसला डेंजर होता, झेपतच नव्हता मला उचलायला. होय म्हणला तो मांगूर मासा झेपतच नव्हता.
मांगूर खात नाही आपण, मांगूर खात नाही आपण, खराब असतो मांगूर.
किती किलोचा आहे म्हणायचं मांगूर मासा, किती किलोचा आहे असं बोलायचं.
कधी मांगूर कधी खायचं नाही,
किती किलोचा होता तो?
मांगूर खायचं नाही कधी,
मांगूर खायचं नाही कधी, खराब असतो नाही, शरीराला.
का?
बेकार असं ते
हा
ऐक ना, नुसतं त्याला म्हणायचं तर मांगूर कसा किलो आहे
मांगूर फक्त कोण खातं माहिती आहे का? कोण ते हे
होय
तेवढं चुकलं ना.
आपलं काय म्हणतात त्याला,
नाही विचारलं त्याला.
की कुठला मासा आहे?
भरपूर असेल. विचारलं की मांगूर म्हणला तो.
मांगूर पण किती किलोचा आहे, कसा किलो देणार असं म्हणायचं ना.
आपण पाच किलो किती किती सहा आठ
किती किलो?
ती अडीच आणि ती साडेतीन, सात किलो झाले.
साडेतीन आणि अडीच, सात
सात
सात किलो सांगा.
किलोचे मासे घेतलेत. बघा बघा बघा, मस्त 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 तिखट तिखट खायचे.
ज्वारी, बाजरी, गहू, कडधान्य.
कडधान्य.
कडधान्य वगैरे.
हा
हा हा हा हा
मारा का राऊंड एक एक राऊंड
डाळिंब इथं येते.
हा
मारणार का?
मारायचा का राऊंड? चल घे
असं जाऊ मग
कुठं
मारून घे, मार ये.
राऊंड मारू. मार.
तिकडचं काढ, तिकडचं काढ.
मारू राहून बघूया आपण.
ठीक आहे.
भाजी मार्केट, सॉरी कडधान्य,
हा भाजी ना कडधान्य, कडधान्य, ज्वारी, बाजरी, गहू.
धान्य मार्केट.
हा धन्यवाद.
धान्य मार्केट आहे. धान्य पोत्याचे पोते भरून येत
इकडून वाट नाही का काय?
आहे ना, आहे ना इथून जास्त.
जाईल का?
कसं आहे भाऊ काय?
नाही जाणार.
लीलाचंद, दलूचंद, पुढं काय होतं?
मला बी आणायचं ते गहू. शहा
चहा.
इथं किरकोळ देत नसेल ना.
देतात.
पन्नास किलो.
हा पन्नास ठीक.
ए, तुमच्या
आता राव साहेबाला डुबवत होते.
हा नाही रावसाहेब
पण ती मला विचारल्याशिवाय कधी गेली नाही ती. लय बाय वरडत मी नदीला जाऊ देत नव्हते पोरांना.
रावसाहेब बंटी सगळी गँग होती ना.
नाही.
आणि बंटी हे त्याच्या राव साहेबाला पाणी अंगावर टाकायचे आणि डुबवायचे.
कसं खड्डा फुटायला नवीन लेकरांना माहिती नसतं, भीती वाटते.
हा
नाही, रावसाहेब काय म्हणायचं, भिकारी भिकारी म्हणलं की मग बुडवायचे, असं व्हायचं ते.
हा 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 त्याला ना अंगावर पाणी टाकायचं, तर पाणी तोंडावर टाकलं ना.
पवा येत नाही पोरांना ना.
हा
नाही.
स्विमिंग मध्ये लावायला पाहिजेत पोरं, म्हणजे टेन्शन राहत नाही.
हा
हम्म, याला लावणार आहे ना.
तेवढं आंब्याला आंबा लागलं ते
कुठं? या छोटे छोटे आंबेच.
अगं ते काय बायक
अक्षयला पहिल्यापासून तो पाण्याला घाबरायचा. मी त्याला म्हणायचो टँकला जा.
हा नाही, पोहता आला असता त्याला, पोहून बाहेर निघला असता.
हम्म हा
घाबरला नसता. हा
हा
हम्म
तो आहे ना पवायचा म्हणलं की लय घाबरा. आता गोव्याला गेले होते ना पोरं, त्याला पाण्यात तो एवढीच्या गुडघ्याभर पाण्यात गेला, पुढे जायचंच नाही,
घाबराय घाबरायचं.
हा
घाबरायचं लय.
त्यांनी स्विमिंग केलं असतं त्याला तर त्याचं हे आलं असतं, त्याला अंदाज आला असता की बाबा आता जरी काय झालं असतं, पडला असता
हा हम्म
हम्म
हा
तर ती ज्यावेळेस शेवटची क्षण असतो ना दाजी, त्या
हा
हम्म
टायमाला वाचायचा प्रयत्न केला असता.
ओमच्या जागेला आलता.
केला असता.
हा
इथून राईटला
अरे कशाला का तो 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 बघ टायगर बघ.
महादेवनगर वापस.
साईडला इकडे ना.
टायगर हे टायगर
बघ टायगर.
लाईन कुणाकडे जायचंय?
टायगर लॉयन आहे ना?
लायन
आहे लॉयन.
छान केल्या इंदापूरचं सर्व आता.
लॉयन आहे ना?
हम्म.
पहिला इंदापूर काय नव्हतं आता.
बघू काय करतो तू, दाबू नको ते दार उघडल. नीर फिश खायची ना आपल्याला? फिशी हा मस्त मस्त फिशी खाणार. नीर चाय पिते चाय.
ए याचा फोटो काढ.
हा नीरांना <laughs> चल येवले येवले तेच भारी.
लय गरम आहे त्या लवकर नाही, इतकं लवकर दिदीला पण नाही आवडत.
मोर पिकॉक वरात चालली.
मोर मोर
नवरीची आहे का नवऱ्याची आहे काय माहिती.
टक वर चाललाय तो. हो.
देवकर कंपनी ती.
हा देव कर.
इकडं मी दुसरीकडे धुते
आता आम्ही आलोय घरी.
ए माझे कपडे धुऊ का रे धुवायला?
बाबा.
आता मस्तपैकी फ्रेश होणार आणि मग फिश खाणार.
हा
मस्त मस्त फ्री फिश बनवणार आहे.
ए तिला दिली का एक स्ट्रॉबेरी? पहिला आतलं व्यवस्थित करा स्वच्छ.
एवढे मासे साफ करायचे ते. ब्रशनी बरं पडत आहे ना पटापटा?
हम्म
ब्रशनी बरं पडतंय ना पटापटा?
हम्म मासा उड्या मारतोय हा अजून.
अजून हो हो हो.
हम्म
तुझ्या हातात किती किलोचा मासा होता? तीस किलोचा.
केवढा मला उचलतच नव्हता तो, सटकत होता सारखा.
लय गुळगुळीत होता.
हा गुळगुळीत होता लय.
हे बसवलं ना ते रिव्हिटर बसवलं का? मग चालू करता येत ना होय. हे इथं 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 वर.
मनी म्याव टक टक तिथं तिथं दिसले का? हा
हे हे लाईटीचं काम आहे का?
हा
अरे हे कंपनचे कंपाऊंड कंपाऊंड
मामी.
ये देखो, ये मामा है मेरे. हाय कर की मामा. <laughs> इथं आता भाकरी चालू आहे, तांदळाची भाकर ना?
हो.
है ना आत्या ताई?
हा.
आत्याला काहीतरी काम सांगा. <laughs> मामा आले मामा.
कारनेर.
जा रे तू घेऊन ये आंबाचं.
जवळ आहे नाहीत ना तुला?
अगं इथं गावात होता.
कुठं नाही
जा आपल्या किती आणायचं?
हा कर.
गावात, म्हणजे इंदापूरला आलो होतो मी कामानिमित्त, डायरेक्ट इकडंच आलो.
दहा पंधरा
आता कामानिमित्त कधी आलं तर येत जा इथं.
होय.
दहा पंधरा आणि जा.
आता फर्स्ट टाइमच आलो ना, त्यामुळे.
पंधरा आणि पंधरा जा.
चला आता बघा हे मासे कसे बनवतात, ते फ्राय कसे करतात.
काय काय त्याचं सांगा की मसाल्याची रेसिपी काय काय लावलंय सांग ताई.
तिकडे इकडं तिकडं. हळद आणि मीठ,
हा अजून स्पेशल मसाला कोणता काय?
स्पेशल मसाला, कांदा लसूण, ठीक आहे.
हम्म हा कोल्हापुरी, हा तिखट झणझणीत.
हा ठीक आहे. हा हे हे सगळं मिसळून मीठ मिसळून ते हळद मीठ त्यात कालवायचं.
आणि लगेच करायचं ना का ठेवायचंय वगैरे?
कडक बनवायचे, कडक तळायचे.
हा हा गरम गरम फिश फिश.
तिकडं ह्याला जाताना हा त्यावेळी बघ किती ते आता नाही मी नव्हतो बघ तिथं त्या डब्याच्या आड बघ आतमध्ये जाऊन. कुठे म्हणे?
मासे फ्राय होत आहे आणि खायची उत्सुकता लागलेली आहे.
तर मधीच का काढलं त्याने? इतक्या दिवस का नाही काढलं?
आत्या पेटली आहे कोणावर तरी, मामांवर पेटली आत्या.
फिश.
ए, माछा पाहिजे माछा. मग आम्हाला मासा लय आवडतो बाया.
त्यातलं दे त्याला.
हा का ना
थांब, तिला पहिलं काढू दे बाया.
गार होईल ना, आत्ताच टाकलंय ना. होऊ दे का
काय झालं? काढू दे ते वहिनी, बघा पडेल काय.
नीरला पण खायचाय मासा. नीर काय खायचा?
माचा.
मासा दे म्हणा बाईला, म्हणा द्या मासा द्या.
तिला ती पहिला शूटिंग काढायची, शूटिंग काढायची पहिली ती.
घेतलेले आहेत नीरसाठी खायला. नीरला पण
काय मी जेवतोय, आम्ही बरे आहे असं अवतार म्हणजे बरं.
अरे तिकडं बघ की आंबा तोड.
आंबा तोडते ती आजी.
बघ ना तो बी काढतोय बघ, त्याने काढला की
पडले.
ए बाया.
आम्ही दोघे जणी, आम्ही दोघे.
पुण्याला आलो आता आम्ही. आणि माझा कसं वाटला व्लॉग तो नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. काय काय आम्ही मज्जा केली त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला दिसेल. फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.